मित्र हो, नमस्कार. LaxmiNarayanRealEstateGroupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका जिल्हा Ratnagiri मध्ये. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल सिंगल ओनर असलेली ही G+1 बांधकाम केलेली ही प्रॉपर्टी. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी LaxmiNarayanRealEstateGroup या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आजचा Bunglow हा कुवारबाव हद्दीत म्हणजे कुवारबाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येतो. येथील कुवारबावचे रेल्वे स्टेशन म्हणजेच Ratnagiri चे रेल्वे स्टेशन फक्त 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. हा Bunglow 1800 स्क्वेअर फूट बांधकाम केलेला Bunglow आहे आणि हा प्लॉट 4 गुंठेचा NA plot आहे. या Bunglow चा स्वतंत्र असेसमेंट घरपट्टी उतारा आहे. त्यामुळे ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुम्हाला बँकेकडून कर्ज सुविधा उपलब्ध होऊ शकते. पूर्णपणे निर्वेध, या प्रॉपर्टीवर कोणत्याही प्रकारचे लोन नाही, अर्थात बोजा नाही. त्यामुळे खरेदी करण्यासाठी तुम्हाला उत्तम असा पर्याय आहे. हॉल, किचन आणि 3 बेडरूम्स अशी या Bunglow ची रचना आहे. त्यातील 2 बेडरूम्स या मास्टर्स आहेत. या प्लॉटमध्ये पाण्यासाठी मालकांची बोरवेल आहे आणि या बोरवेलला मुबलक स्वरूपात पाणी उपलब्ध आहे. हा Bunglow पूर्णपणे वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलेला आहे. तसेच हा Bunglow वस्तीमध्ये आहे. त्यामुळे वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्हाला राहण्यासाठी उत्तम असे ठिकाण आहे. बाजारपेठ, शाळा, कॉलेज आणि दवाखाना सगळे 1 किलोमीटर अंतरावर आहे. हा प्लॉट Ratnagiri च्या बसस्टँडपासून फक्त 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि Ratnagiri चा मांडवी सुप्रसिद्ध बीच या Bunglow पासून फक्त 11 किलोमीटर अंतरावर आहे. या Bunglow ची मालकांनी सांगितलेली किंमत आहे 55 लाख रुपये. हा Bunglow तुम्हाला पाहायचा असेल, व्हिजिट करायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. या Bunglow चा लाँग व्हिडिओ आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहे. धन्यवाद.